विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आज आपण Krutipatrika क्रमांक 21चा अभ्यास करणार आहोत. सारख्या आवाजाने शेवट होणाऱ्या चित्रांच्या जोड्या लाव. उदाहरणादाखल एक जोडी लावून दाखवली आहे ती बघ. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, सारख्या आवाजाने शेवट होणाऱ्या चित्रांच्या जोड्या लावायच्या आहेत. आपण सुरुवातीला काय करूया, सर्व जी चित्रे आहेत ती चित्रे त्यांची जी नावे आहेत ती आपण म्हणूया. आता डाव्या बाजूला जी चित्र आहेत त्यांची नावे मी सुरुवातीला म्हणून दाखवतो. सुरुवातीला कोणतं चित्र आहे? बादली. मग शेवटचा आवाज कोणता येतो? ली. दुसरं चित्र आहे ससा, शेवटचा आवाज येतो सा. तिसरं चित्र आहे पान, शेवटचा आवाज येतो न. चौथं चित्र आहे मिरची, शेवटचा आवाज येतो ची. पाचवं चित्र आहे गाय, शेवटचा आवाज येतो य. उजव्या बाजूचे चित्र पहा. पहिलं चित्र आहे खुर्ची, शेवटचा आवाज येतो ची. दुसरं चित्र आहे बाटली, शेवटचा आवाज येतो ली. तिसरं चित्र आहे पाय, शेवटचा आवाज येतो य. चौथं चित्र आहे मासा, शेवटचा आवाज येतो सा. आणि पाचवं चित्र आहे कान आणि शेवटचा आवाज येतो न. आता आपल्याला काय करायचं आहे, तर सारख्या आवाजाने जे शेवट होणारे जे चित्र आहेत त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. डाव्या बाजूचे चित्र त्यांची जोडी उजव्या बाजूच्या चित्रांसोबत. आता पहिली जोडी लावलेली आहे पहा, बादली बाटली, शेवटी ली ली ही अक्षर शेवटचा आवाज समान येतो, त्यामुळं या दोन्ही चित्रांची जोडी लावलेली आहे. आता त्याखालील चित्र कोणतं आहे पहा, स सा. आता शेवटचा आवाज कोणता येतो आपल्याला? सा. तर सा आवाजानं शेवट होणारं उजव्या बाजूला कोणतं चित्र आहे? बरोबर, मासा. सा न शेवट झाला ना, तर ससाची जोडी कशाला येणार आहे? मासा. आता त्याखालील कोणतं चित्र आहे पहा, पान. पान न न आवाज शेवट होणारं कुठलं चित्र आहे पहा समोर, कान. बरोबर. म्हणून पानची जोडी कशाला येणार आहे? कान. कानला येणार आहे. त्यानंतर कोणतं चित्र आहे पहा, मिरची. शेवटचा आवाज कोणता येतो? ची. बरोबर. मग ची आवाजानं शेवट होणारं कुठलं चित्र आहे उजव्या बाजूला? बरोबर, खुर्ची. म्हणून मिरचीची जोडी खुर्चीला लावलेली आहे. आता शेवटचं चित्र कुठलं आहे पहा, गाय. आता य न शेवट होणारं कुठलं चित्र आहे? पाय. य य, बरोबर ना? म्हणून गायची जोडी पायला लावलेली आहे. आता आपण ही चित्रे पुन्हा म्हणूया. बादली बाटली, ससा मासा, पान कान, मिरची खुर्ची, गाय पाय. म्हणजे सारख्या आवाजाने शेवट होणाऱ्या चित्रांच्या आपण इथं काय लावल्या? जोड्या लावलेल्या आहेत. तर Krutipatrika 21 मध्ये सारख्या आवाजाने शेवट होणाऱ्या चित्रांच्या आपण जोड्या लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यावरून मुलांना त्या आवाजाचा, सारख्या आवाजाची जी ओळख आहे ती होण्यासाठी मदत होणार आहे. आपल्याला हा पाठ नक्की समजला असेल. धन्यवाद.